नगरमध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची धामधूम सुरू असताना विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांचे बंधू डॉक्टर अशोक विखे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या व्यासपीठावर येत पवार विखे वादाबाबत केले जाणारे दावे खोटे असल्याचं म्हटलंय. राधाकृष्ण विखे यांनी वडिलांच्या विरोधात जाऊन आपल्या पाठीत सुरा खुपसण्याचं काम केल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
कारण राधाकृष्ण विखे आणि पवार साहेबांचं जे काही चित्र आपल्यासमोर रंगवलं आणि हा पवार विखे वाद किंवा पवार साहेबांनी घरात भांडण लावलं किंवा आपली काय जी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला, त्याकरता मला इथे यावं लागलं. माझा राजकारणाशी काही संबंध नाही, मी कोणत्या पक्षाचा सदस्य नाही आणि मला वाटतं या वयात मी कोणत्याच पक्षात जाणार नाही. आज ही निवडणूक स्थानिक पातळीवर आणि देश पातळीवर फार महत्त्वाची घडलेली आणि यामध्ये या विषयामध्ये ही निवडणूक करताना नगरच्या लोकांना कोणता उमेदवार निवडून द्यायचा आहे याचा त्यांनी विचार केला पाहिजे. राधाकृष्ण विखे यांनी शालिनीताई विखेंबरोबर या इलेक्शनचं प्लॅनिंग हे जवळ 4 वर्षापूर्वी केलं. आता पवार साहेबांनी काय केलं, कोणी काय केलं हे बाजूला ठेवूया. आमचे वडील आजारी पडल्यानंतर सुजय विखे यांनी 5 डॉक्टरांच्या ओपिनियनच्या विरुद्ध बाळासाहेब विखेंना लोणीला आणायचं ठरवलं. राधाकृष्ण विखे, सुजय विखे, शालिनी विखे जिल्हा परिषदला 5-5 किलोमीटरच्या अंतरावर हेलिकॉप्टरनी फिरत होते, पण आमच्या वडिलांना पुण्यावरून लोणीसाठी आणण्यासाठी त्यांना हेलिकॉप्टर सापडलं नाही आणि बाळासाहेब विखेंना जास्तीत जास्त त्रास कसा होईल म्हणून त्यांनी त्यांना ॲम्ब्युलन्सने आणलं. बाळासाहेब विखे 30 डिसेंबरला वारले आणि ते वारल्यानंतर 25 फेब्रुवारीला राधाकृष्ण विखेंनी माझ्या पाठीत सुरा खुपसला. तो कसा खुपसला? बाळासाहेब विखेंनी मला प्रवरा एज्युकेशन सोसायटी नावाची संस्था बघायला सांगितलं आणि सांगितलं की राधाकृष्ण विखेकडून ही संस्था चालणार नाही, पुढच्या 21व्या शतकात आपल्याला जायचं आहे आणि म्हणून ही संस्था तुम्ही सांभाळा. आता ही संस्था मी 2 वर्ष 2.5 वर्ष सांभाळल्यानंतर माझ्या मुलांना मी भेटायला 2-3 महिने वडिलांच्या आजारामुळं मृत्यूमुळं जाऊ शकलो नव्हतो म्हणून मी गेलो. त्याच्या आधीची महत्त्वाची घटना अशी घडली की आमचे वडील गेल्यानंतर राधाकृष्ण विखे, आपण व्यवस्थित ऐका, मी राधाकृष्ण विखे पाटलांचा थोरला भाऊ, 4 वर्ष मोठा. आता तो मी लहान वाटतो हा त्याचा दुर्दैव आहे.
त्यांनी आमच्या वडिलांना अग्नी दिला. म्हणजे माझा थोरल्या मुलाचा सगळ्यात मोठा जन्मातला अधिकार राधाकृष्ण विखेंनी हिसकावून घेतला. हे तुम्हाला समजलं पाहिजे की हा मनुष्य एवढा निर्दलीय आहे की यांनी माझा आग देण्याचा अधिकार हिसकावून घेऊन वडिलांना मंत्राग्नी देण्याचा प्रयत्न केला. बाळासाहेब थोरात तिथं होते. आमच्या वडिलांना हे थोतांड अजिबात मंजूर नव्हतं, कारण आमचे आजोबा पद्मश्री केले त्यावेळेस पद्म विखे पाटलांनी, बाळासाहेब विखे पाटलांनी अजिबात मंत्राग्नी द्यायला नकार दिला. पण केवळ वारसाचं नाटक करायचं म्हणून राधाकृष्ण विखेंनी तुम्हा सगळ्यांना मूर्ख बनवण्यासाठी मंत्राग्नी देण्याचं झालं. आणि गावातल्या ब्राह्मणांनी माझा अधिकार त्यांना द्यायचा देत नव्हते म्हणून राधाकृष्ण विखेंनी पुंत्या भरून पहाटे ब्राह्मणांना. तुम्ही विचार करा की हे सर्व करण्याचे कारण काय, की त्यांना हे दाखवायचं होतं की ते विखे पाटलांचे वारसदार आहेत. आणि नंतर 25 फेब्रुवारीला राधाकृष्ण विखे पाटलांनी खोटे कागदपत्र तयार करून सरकारी यंत्रणा हाताशी धरून मी परदेशात असताना स्वतः अध्यक्ष म्हणून ते नियुक्त झाले. ज्यावेळेस कोर्टात ही केस मी घेऊन गेलो त्यावेळेस राधाकृष्ण विखे म्हटले की हे बाळासाहेब विखेंच्या सह्या खोट्या आहेत. म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या वडिलांच्या सुद्धा सह्या खोट्या आहेत असा जो माणूस म्हणू शकतो तर तुमच्या सह्याला तर काहीच किंमत नाही. दुर्दैव असं की बाळासाहेब विखे गेल्यानंतर मी असं ठरवलं की त्यांनी जेवढ्या संस्था उभ्या केल्या त्या प्रत्येक संस्थेमध्ये त्यांची अस्थी लावून आपण एक झाड लावू, म्हणजे एक जिवंत आत्मा तिथे राहील. मी माझ्या घराच्या तिथं झाड लावलं तर शालिनी ताईंनी स्वतः येऊन ते झाड उपटलं. तुम्हाला अजून कल्पनाच नाही की आम्ही विकासाच्या गप्पा मारतो, पाण्याच्या गप्पा मारतो, पण तुम्हाला काहीच माहीत नाही की तुमची काय परिस्थिती आहे. माझ्या गावामध्ये माझ्या बायकोला मी मागच्या आठवड्यात म्हटलं की तू लोणीला मतदार यादीत अर्ज कर. तिने मतदार यादीला 4 तारखेपर्यंत अर्ज केला. माझा माणूस परत गेला तर त्या क्लार्कने सांगितलं अर्ज गहाळ झाला. कसा गहाळ झाला तर जेवढ्या मतदारांनी अर्ज केले होते ते सगळे शालिनीताईच्याकडे वाड्यावर गेले. त्यांनी ज्यांना गहाळ करायचे ते गहाळ करून टाकले आणि ज्यांना मतदार करायचं तेवढ्याच मतदार केलं. मग मी पुन्हा अर्ज केला, त्या क्लार्कला हाताशी धरलं आणि नवीन कार्ड मी मिळवलं. आता तुमच्याकडे तुम्हाला कधी कार्ड मिळणार नाही, कोणतंच कार्ड मिळणार नाही. आमच्याकडच्या वाळूची परिस्थिती बाळासाहेब थोरातांना चांगली माहिती आहे की त्यांनी ज्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलं होतं त्यालाच परत यांनी काम देऊन त्याच गावच्या सरपंचावर खोट्या केसेस करून शेवटी आमच्या इथे असतील ते आमचे बापू, त्यांनी हायकोर्टात जाऊन स्टे आणला. म्हणजे विरोधी पक्षनेता बाळासाहेब विखेंनी जन्मभर आपल्या नगर जिल्ह्यातून माहिती घेऊन त्यांच्याबरोबर काम करून वाळू उपशाचा आपण कायदा बाळासाहेब विखेंनी आणला. कारण त्यांना कल्पना होती की वाळू जर संपली तर आपल्या नदीत पाणी राहणार नाही. तरी आम्ही इतकी वाळू उपसली की बाळासाहेब थोरात त्यांनी ज्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलं होतं त्याला यांनी परत काम दिलं आणि परत शेवटी हायकोर्टातून यावं लागलं. त्यामुळं बंधू भगिनींनो, हा प्रश्न जसा मी सांगितलं स्थानिक पातळीचा तसा देश पातळीचा, या हिटलरशाहीला आपल्याला कुठेतरी थांबलं पाहिजे.